कोल्हापूरमध्ये बेस्ट तांबडा पांढरा मिळणाऱ्या हॉटेलची यादी काढली तर ती या हॉटेलशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. या काकू सर्व जेवण स्वतः बनवतात. इथं जर तुम्हाला जेवायचं असेल तर फोन नंबर दिला आहे, यांना फोन करून या, कारण यांच्याकडे लिमिटेड थाळी बनवलेले असतात आणि परत विषय गंडाय नको. ही आली यांची ऑथेंटिक कोल्हापुरी पद्धतीची थाळी. यामध्ये आहे सुकं मटण, स्मोक केलेलं चिकन, तांबडा पांढरा आणि चपाती. तर इथला पांढरा रस्सा म्हणजे एकदम आत्म्याला थंडावा मिळाला प्यायल्यानंतर, एक नंबर विषय ह्यो. हे मटण कसं गरगरीत शिजलंय बघा, पाक मसाला मटणाच्या आतपर्यंत गेला आहे. तरी आता चरचरीत तांबडा रस्सा पिऊन बघूया. तर तांबडा रस्सा पण मस्त होता एकदम. तर महाराजांनी स्मोक चिकन खाल्लं, मग चिकनची टेस्ट पण एकदम भारी होते. परी त्यावर काय सुट्टी देत नव्हती, परीनं मटणावर ताव मारून दिला होता चांगलाच. आणि जेवणाच्या शेवटी ही आली यांची गोळी बिर्याणी. ती.